सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव आता बघणार आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये कालच्यापेक्षा आवक परत वाढलेली आहे. आज आहे शनिवार. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही हा लाईव्ह बाजारभाव बघणार आहात. तर शेतकरी मित्रांनो, काल आपली जी आवक होती ती 165 गाड्यांची आवक होती. 160 अशी 165 अशी कालची आवक होती. पण कालच्या तुलनेत आजची जी आवक आहे ती परत जवळपास 40 गाड्यांनी आवक ही वाढलेली दिसून येत आहे. आज शनिवार, उद्या रविवार. उद्या रविवार असल्यामुळं आवक वाढलेली असावं, कारण 2 दिवसाचा जरी फरक पडला, मार्केट जर एक दिवस जरी बंद राहिलं तरी जे शेतकऱ्यांचे आपले जे कांदे भरून ठेवलेले आहेत ते खराब होण्याच्या स्थितीमध्ये आहेत. म्हणून एक दिवस जरी वाट बघितलं किंवा मार्केट बंद आहे म्हणून जरी थांबलं तरी बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा हा हळूहळू खराब व्हायला लागलेला आहे. म्हणून आज आवक वाढलेला असावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जे बाजारभाव आहेत त्या स्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना विकावा लागत आहे, कारण सण दिवाळीसारखा मोठा सण येतोय, तर थोडेफार पैसे आपल्या सर्वांना खर्च होईल या हिशोबाने सर्व शेतकरी मजबुरीने आहे त्या परिस्थितीमध्ये कांदा विकायच्या तयारीमध्ये लागलेले आहेत. सर्वांनाच सण साजरा करावा लागतो, सर्वांना घरात खर्च वाढतोय, त्यामुळं त्या हिशोबानं एक अंदाज बघायला गेलं तर म्हणून आज आवक वाढलेली असावा. बाकी तुमचा अंदाज जरा कमेंट करा, तुम्हाला काय वाटते आवक कशामुळं वाढलेली असेल? कारण 3 दिवसाखाली जी आवक होती ते 150च्या जवळपास होती. 150, 155, 140, 160 अशी आवक आपल्याला दिसून येत होती 3 दिवसाखाली. पण काल आपल्याला आवक 190 गाड्यांची आवक दिसली होती. आज परत 230 गाड्यांची आज आवक आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, आता पुढच्या 2 मिनिटामध्ये बाजारभावाला सुरुवात होईल. काय बाजारभाव आहे ते आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच, पण मला कमेंट करा की तुमचा अंदाज काय आहे, आवक कशामुळं वाढलेला असावा. आवकमध्ये वाढ होत आहे. सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. भाव वाढतील का बाबासाहेब? बघूया, सांगणं जरा अवघड आहे. भाव वाढतोय का नाही ते सांगणं कठीण आहे. आज सोलापूर मार्केट येथून आपण बाजारभाव बघायला सुरुवात करणार आहोत. दिवाळी सणामुळे आवक होत आहे, बाबासाहेब यांचा कमेंट आहे, दिवाळी सणामुळे आवक होत आहे. तर घंटा वाजत आहे, आता घंटा वाजलेला आहे, बघूया बाजारभाव काय जातोय. बहुतेक मला शोधत असतील, मी तुमच्या मागे आहे मालक, तुमच्या मागे आहे मी.
अमर, अमर, good morning. आवक कशामुळे वाढलेला आहे सांगितलेलं आहे. कांदा आवक कधी कमी होईल? विजय, मी तेच विचारतो. विजय, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. नमस्कार अनिल, सचिन नमस्कार. दिवाळी सणामुळे आवक होत आहे. बाबासाहेब यांचा कमेंट आहे, दिवाळी सण येतोय त्याच्यामुळे आवक वाढत आहे. निर्यात कधी चालू होणार आहे? नमस्कार मित्र सतीश, नमस्कार. गोरख यांचा कमेंट आहे, दिवाळी सणामुळेच आवक वाढली आहे. बरोबर आहे. बघूया बाजारभाव काय जातो बघूया. हिरा ट्रेडर्स यांचा बाजारभाव आपण थोड्या वेळानं दाखवूया. आता सुरुवातीला आपण गौस यांच्या लिलावाकडे जाऊया. काय बाजारभाव, काय परिस्थिती आहे ते बघूया. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह बाजारभाव बघत आहात. आजची परिस्थिती काय आहे, बाजारभावामध्ये वाढ होणार आहे का नाही ते आपण बघूया. नमस्कार, तुम्हाला मी झूम करून दाखवलं, तुमच्या मागं आहे म्हणलं. हा, नमस्कार. तर बघूया सुरुवातीचे 4-5 मिनिटं आपण गौस यांच्याकडे बघूया, परत नंतर ना, कारण सुरुवात इथूनच होते म्हणल्यावर इथला बाजारभाव आपण दाखवूया. सरकारना इथून. ओके, मीडियम कांदा मोकल साईज 1125 रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जरा पुढं जायला जमत नाही आहे, भरपूर गर्दी आहे, तिथं थांबायला जागा पण नाही आहे. बघूया, मी जरा लांबून थांबून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो, नमस्कार अण्णा, काय म्हणता? घेतलं घेतलं घेतलं. हाय हनुमंत, 100, सॉरी, किती, 230 गाड्यांची आवक आहे.
100 रुपये एम 400. 5, 6, 7, 8, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5. 400, 500.
पांडुरंग पांढऱ्या कांद्याचा लिलाव आपण 10 मिनिटांनी 15 मिनिटांनी नंतर दाखवतो.
400, 500, 500, 500, हाँ, 500, 550, हाँ, 7, 7.5, 8, 8.5, 500, 550, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 8.5, 3 बार. हाँ, 700, 700, 700, 700, 700, 700, हाँ, 800, 900, 1000, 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 हाँ, 8, 8.5, 900, 900, 9.25, 9.25, 9.25, 9.25, 9.5, 9.5, 9.5, हाँ, 1000, 1000, कोणी शेतकरी? 1000, हाँ, 1000.
तर शेतकरी मित्रांनो, बरेच जे वक्कल आहेत ते गोल्टा साईज होते. 800 रुपये ते 1000 रुपयापर्यंत बरेच वक्कल आपल्याला बघायला भेटलेले आहेत. 800 रुपये, 850 रुपये, 1000 रुपयापर्यंत जो गोल्टा साईजचा कांदा आहे तो आपल्याला बघायला भेटलेला आहे. अजून सुपर क्वालिटीचा VIP कांदा आपल्याला बघायला भेटलेला नाही आहे. जसा तो कांदा दिसेल तसा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. हिरा ट्रेडर्स यांचा दाखवूया, थोड्या वेळानं जातो मी तिकडं. बहुतेक त्यांचा लिलाव सुरू झालेला असेल, जाऊया तिकडं. आज आवक जास्त आहे, आज बऱ्याच आवक हे लवकर सुरुवात होईल.
8.25, कोणी शेतकरी?
हिरा ट्रेडर्स किंवा इतर व्यापाऱ्याकडे आपण जाऊया. तोपर्यंत इथे मी नजर टाकतो. हां, तिथं आहे सुरुवातीला काही चांगले कांदे आहेत, तिथला बाजारभाव आपण बघूया. तोपर्यंत इथला काय जातो ते बघूया.
ओके, हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं सुरू होईल, बघूया. तोपर्यंत आपण दुसरीकडे बघूया. गौस यांच्याकडे जायचं का? अजून लिलाव इकडे पुढं सरकलेला नाही आहे. ओके, डॅमेज कांदे आपल्याला भरपूर दिसून येत आहेत शेतकरी मित्रांनो. डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा मार्केटमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येत आहे. आप्पासाहेब दाखवतोय, तिकडे थांबायला जागाच नाही आहे. गौस यांचा लिलाव आता इकडे या लाईनमध्ये, अलीकडच्या लाईनमध्ये आला की आपल्याला व्यवस्थित दिसेल. हे बघू शकता तुम्ही, इथून 4 ते 5 वक्कल आपल्याला बघायचं आहे. इथून बघू शकता तुम्ही 1 2 3 4 5, 5 वक्कल आहेत, येतील इकडे. एक मिनिट
14, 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 ठीक है. हाँ हो गया 400, पूरा 400, 4.25, 4.25, 4.5, 4.5, 4.75, 500, 500, हाँ 15, 15, 16, 16, 16, 16, 16, 16, कोणी शेतकरी 16, 1011, 11, 12, 12.5, 13.
शेतकरी मित्रांनो, पहिली लॉट आपल्याला 16 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. तुम्हाला आवाज आलाच असेल, फक्त एक लॉट आपल्याला 16 रुपये बघायला भेटलेला आहे. तुम्हाला सांगतोय आज 1 रुपये ते 1.5 रुपये मार्केट बहुतेक आपल्याला बाजारभावामध्ये कमी दिसण्याची शक्यता आहे, कारण आज आवक भरपूर आहे. तुमच्या लक्षात आलाच असेल. पहिली वक्कल ज्यावेळेस आपण इतर मार्केट म्हणजे 2-3 दिवसाखाली बघितलं होतं तर आपल्याला तिसरी चौथी वक्कल हे आपल्याला कमीत कमी 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला भेटत होतं. पण आज पहिली वक्कल आपल्याला 16 रुपयेपर्यंत बघायला भेटलेलं आहे. लिलावाला सुरुवात होऊन 5 ते 10 मिनिटं होत आहेत.
बघूया पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला मी सगळं सांगेन. 1 नंबर बाजारभाव फायनल काय जातोय, 2 नंबर बाजारभाव काय जातोय. तर पुढच्या 10 मिनिटापर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आजचा बाजारभाव नेमका कुठेपर्यंत जातोय ते तुमच्या लक्षात येईल. आज आवक पण वाढलेली आहे, 50 गाडी आवक प्लस आहे कालच्यापेक्षा. काल 165, आज 230.
18, 18.5, 18.5 जाते कोणी शेतकरी 18.5. दादा आवक 300 गाडी आहे.
मार्केटमध्ये फिरा तुम्ही.
फिरा मार्केट 300 गाडी आवक. 18.5, 18.5 जाते घे साहेब 18.5.
ओके, अजून एक वक्कल आपल्याला बघायला भेटलेली आहे, तेवढी कमेंट करा. क्वचित वक्कल आहे, कुठंपर्यंत गेलंय, आवाज आला असेल तुम्हाला.
11.5, 11.5, 11.5, 11.5,
रामदास या गोष्टी आपण लास्टच्या 5 मिनिटामध्ये डिस्कस करू. प्रत्येक गोरख जालिंदर बरोबर आहे. 18.5 रुपयेपर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे.
सबका एक नहीं रहता व्यापार. हाँ 15 होकनी 15, 15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.25, 15.5, 15.5 बोलो कुर्सी धरू नको. 15.5, 15.75, 5.75, कोणी शेतकरी 1575.
ओके, एकदम कलर फास्ट आहे, भरपूर कलर आहे. 16 का 16.5 गेलेला आहे. कसा गेलाय,
12, 12.5, 13, 13 13,
कसा गेलाय काका, कसं गेलाय?
13, 15, 16, 16, 16, 16, 16, 16 होकनी 16, 16 जीके तीनवा.
16 ना?
हा 18, 19, 2000,
तर शेतकरी मित्रांनो बघूया आता 2000 रुपये आवाज येतोय आपल्याला.
2000, 2000, 2000, 2001. 8, 7.
ओके, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 16 रुपये, 2000 रुपये असे वक्कल आपल्याला दिसलेले आहेत. पण हे फक्त क्वचित वक्कल आहे. तुम्हाला मार्केट बाजारभाव आता काय आहे ते बघूया, कारण गौस यांच्या लाईनमध्ये आपल्याला सर्व कांदे क्वालिटी आणि चांगले कांदे दिसत असतात, कलर कांदे दिसत असतात. म्हणजे पिंक कलर, हा जो गुलाबी कलरचा कांदा आहे, एकदम कलर असल्यामुळं याला आपल्याला बाजारभाव 16 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. आणि 2000 रुपयेपर्यंत सुद्धा आता जस्ट वक्कल गेलेला आहे, 18 रुपयेपर्यंत सुद्धा गेलेला आहे. हा कांदा तुम्ही बघू शकता 2000 रुपयेपर्यंत असा फक्त हे क्वचित 1 ते 2 एकच लॉट गेलेला आहे. आता हा पहिला लॉट गेलेला आहे 2000 रुपये.
आप्पासाहेब 1850 आणि 2000 रुपये असे 2 ते 3 लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. लक्षात ठेवा, कांदा साईज आणि कलर असल्यामुळे आपल्याला 18 ते 2000 रुपयापर्यंत असा बाजारभाव इथं दिसून आलेला आहे. पण दुसरीकडे सर्वत्र कांदे खराब आहेत, कलर गेलेला आहे, तांबडे पडलेले कांदे आहेत, त्याच्यामुळे दुसरीकडे आपल्याला बाजारभाव 15 रुपये 14 <coughs> 15 रुपये 14 रुपये आपल्याला इतर कांदे दिसत आहेत, कारण ते कलर नाही आहेत त्या कांद्याला. असं तुमच्या लक्षात आलं असेल मला काय सांगायचं आहे. एकदा कोणीतरी मला काय सांगायचं आहे ते तुम्ही एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे मला वाचून दाखवायला सोपं होईल आणि तुमच्याही लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे. साईज आणि कलर कांद्याला निवड व्यवस्थित आहे. उन्हाळा कांद्याला 18 रुपये ते 20 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. आता पुढे जाऊया, बघूया. आता तुम्हाला सरासरी मार्केट दिसेल. आता जातो मी 2 मिनिट. ओके, पुढे हिरा ट्रेडर्स पण आहे, बघूया. एक नंबर मार्केट त्यांचं, तिथं पण कांदे चांगले येते, तिथं पण चांगल्या कांद्याला चांगला क्वालिटी आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येतोय.
मालदाने मालदाने काय बोल, बघा कसला माल आहे, पुढं कसं माल कसं टाकतं, माल कसं करायचं.
650 रुपये, थोडा कुचका, थोडा ओला आणि थोडा डॅमेज, 650 रुपये गेलेला आहे. ओके, 2 मिनटं, मॅसेज येत नाहीये, मॅसेज येत नाहीये, 2 मिनटं थांबा. ओके, जरा सॉरी, ते मॅसेज थांबला होता, टच झाल्यामुळं मॅसेज येत नव्हता. बघूया, हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव इथं आहे, चालू आहे. लक्षात ठेवा, क्वालिटी कांदा असेल तर त्याला आपल्याला 18 रुपयापर्यंत बाजारभाव दिसून येतोय.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1500 रुपये, 200, 1550 रुपये, 1550 रुपये, रुंद माल भारी आहे. 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 200, 15.5 किती पाहिजे? 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये,
सर का 1600 रुपये चालू आहे. तर 1600 रुपये असा एक नंबर बाजारभावाला एक नंबर भेटलेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे कांद्याची क्वालिटी ही एक नंबर आहे असं सांगतोय मी. बाजारभाव कमीच आहे पण कांद्याची क्वालिटी आणि कांदा बघून सांगतोय, एक नंबर कांद्याला 1600 रुपये. म्हणजे कलर तर डाऊन आहे, याच्यामध्ये काही पत्ती निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही, काही कुजलेले, काही पत्ती निघालेले असे कांदे आहेत, काजळे आलेले सुद्धा आहेत. 1600 रुपये असा बाजारभाव. आता पुढं 18 रुपये ते 20 रुपये जाण्याची शक्यता आहे, कारण साईज आहे कांद्याला, कलर पण आहे.
हा 1000 रुपये, मंगेश 1600 रुपये, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000 रुपये, 50 रुपये, 21 रुपये, 21.5, 22, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 22.5, 2250 रुपये, 2250 रुपये, 9 पाहिजे माल भरले, फुल गॅरंटी,
2200 रुपये, 2250. मला हे सर, मला फुल गॅरंटी.
23.5,
2300 रुपये,
2300 रुपये, 2300 रुपये,
2300 रुपये. माल आहे, माल आहे,
2350 रुपये, मंगेश 23.5, 2350 रुपये होता ना, 2350 रुपये, 2350 रुपये, हो
माल आहे, माल आहे. ओ
शेतकरी मित्रांनो 23.5 रुपये चालू आहे.
23.5 फुल गॅरंटी आहे, कुठला पण फाडा.
2400 रुपये,
2450 रुपये,
2400 रुपये,
2450 रुपये, 2450 रुपये जाऊ दे का, 2450 रुपये, 2500 रुपये,
24.5, 2500 रुपये.
फुल गॅरंटी, एक पैसे आल्यावर द्या.
फुल गॅरंटी.
2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये,
2500 रुपये,
हाँ, 1000 बोय, 1100 रुपये, 1100 रुपये, 1200 बोय, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.5.
शेतकरी मित्रांनो, मगाशी आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये 22 रुपयापर्यंत कांदा दिसला होता. आता आपल्याला हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये कांद्याची क्वालिटी आणि कांद्याची साईज बघून 2500 रुपयापर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. हा 60 mm पर्यंत कांदा असावा. बघू शकता तुम्ही, दोनच कांदे मी हातामध्ये आता घेतोय, दोनच कांदे आहेत. 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे.
गोला येते कशी त्याला?
आप्पासाहेब बरोबर आहे, 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे. कांद्याची तुम्ही गोलाई बघू शकता, कांद्याची साईज बघू शकता, कांद्याचा कलर बघू शकता आणि निवड पण आहे. याच्यामध्ये मिक्स केलेलं नाही आहे शेतकऱ्यांनी. हे बघू शकता तुम्ही, काही कांदे असतात लहान मोठे. आता मशीनमधनं तर आपण निवड करत नाही ना, शेवटी माणूस आहे म्हणल्यावर आपल्याकडनं लहान मोठे कांदे होत असतात, तरी पण निवड व्यवस्थित असेल तर योग्य बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. 67 लाईक झालेले आहेत, 100 लाईक घेऊन जाचाल. हा वक्कल, हा वक्कल आणि खालचा वक्कल 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे. क्वालिटी आहे, मस्त आहे.
हे बघा.
माल एक नंबर माल आहे. 2500 गेला ना? कोणाकडे गेला? कोणाकडे? किती महिने साठवलेला आहे कांदा? किती महिने साठवलेला आहे? साठवलेला किती दिवस झाले ठेवून? 5 महिन्याला. कोणतं बियाणं कोणतं आहे?
घरचं बियाणं आहे, घरचं.
घरचं आहे. 2500. ओके. शेतकरी मित्रांनो, मला तुम्ही कमेंट केलं होतात की जास्त भाव गेलेला एकदा बियाणं विचारत जावा, ते कोणतं बियाणं आहे असं तुम्ही मला एकदा कमेंट केलं होतं, ते मी आठवून ठेवलं होतं. तर आत्ता 2500 रुपयाने गेलेला कांदा मी त्यांना विचारलं, ते घरगुती त्यांनी केलेला आहे कांदा 2500 रुपये. सर तो मागच्या 5 महिन्यापासून तो कांदा साठवलेला होता त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपला अर्धा तास होत आहे. आता मी तुम्हाला आजचा मार्केट, आजचा बाजारभाव काय आहे ते तुम्हाला आता शेवटच्या 5 मिनिटामध्ये सांगत असतो. व्हिडिओला लाईक करत चला. आज बाजारभाव काय गेला ते तुम्हाला सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही आपल्याला वाढ दिसून आलेली होती. पांढरा कांदा इकडं बाहेर आहे, त्याच्यामुळं सॉरी पांढरा कांदा दाखवू शकत नाही. उद्या दाखवण्याचा प्रयत्न करेन. नाही, उद्या रविवार आहे, उद्या सुट्टी आहे.
धन्यवाद अनिल शेठ. आप्पासाहेब यांचा कमेंट आहे. धन्यवाद आप्पासाहेब, तुम्हाला सुद्धा. 100 लाईक झालेले नाही आहेत. आता मी सांगतोय बाजारभाव आजचा कसा गेला. मागच्या 2 दिवसापासून तुम्हाला कन्फ्युजन असेल, पण जे मी बघतोय तो बाजारभाव 17 रुपये 18 रुपये एवढाच आहे, तसा दिसत होता मागच्या 2 दिवसापासून. पण आज काही वक्कल लक्षात घ्या, काही वक्कल कांदा बघून, कलर क्वालिटी बघून फक्त त्याच कांद्याला आपल्याला 22 रुपये ते 25 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. परत एकदा सांगतोय, 22 रुपये ते 25 रुपयेपर्यंत 2 ते 3 लॉट बघायला भेटलेले आहेत. बाकी तुम्ही मार्केटचं विचारलात तर सर्व कांदे आपल्याला डीम कलर, तांबडे झालेले कांदे, गुलाबीपासनं कलर उडून गेलेला कांदा, तशा कांद्याला एक नंबर कांद्याला तोच बाजारभाव आपल्याला दिसून येतो आहे. 17 रुपये 18 रुपये एवढाच बाजारभाव आहे. 20 रुपयेपर्यंत साईजच्या कांद्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. पण तुम्ही मगाशी मी तुम्हाला दाखवलेला आहे, कमीत कमी 60 mm 65 mmचा जो कांदा आहे त्याला आपल्याला 2500 रुपयेपर्यंत आत्ता एकच लॉट आपल्याला हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये बघायला भेटला होता. आणि त्याच्या अगोदर व्हिडिओच्या सुरुवातीला 22 रुपये 20 रुपये तिथं पण लई नाही, एक 4 ते 3 ते 4 वक्कल आपल्याला बघायला भेटले होते. 18 रुपये 20 रुपये आणि 22 रुपये, 18 रुपये 20 रुपये 22 रुपये असे वक्कल तिथं बघायला भेटले होते सुरुवातीला. तर सागळे लहू नमस्कार, बघितलं नव्हतो, चालत याल तो त्याच्यामुळं अनिल भाऊ आमच्या कमेंटचे उत्तर देत नाही. सागळे लहू बोला नमस्कार. आप्पासाहेब 2 दिवसात थोडी घसरण आहे, चांगल्या कांद्याला 2500 भाव आहे. आप्पासाहेब एक नंबर, बरोबर बोललात तुम्ही. 2 ते 3 दिवस झालं आवक वाढ आहे, त्याच्यामुळे आपल्याला 1 रुपये 50 पैसे किंवा 1 रुपये 20 पैसे असा बाजारभाव घसरण दिसून आला होता. मी सुरुवातीला थंबनेलला सुद्धा लावला होता की आज बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे, मागच्या 2 दिवसाच्या खालच्या व्हिडिओमध्ये लावला होता. जो बाजारभाव जातोय मी ते बाजारभाव सांगत असतो. आज नवीन कांदा आवक आहे, नवीन कांदा. तर भेटू उद्याच्या सोमवारच्या व्हिडिओमध्ये. केशव काळे नमस्कार. व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शक्य असेल तर शेअर करा, व्हॉट्सअपला शेअर करा. सोमवारी भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान.